नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण मस्त झणझणीत असा गावरान झुणका आणि त्यासोबतच मस्त ज्वारी आणि बाजरीची भाकरी करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. झुणका मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत आणि ज्वारीची बाजरीची भाकरी जी आहेत मिक्स पिठाची ती कशी बनवायची, पहिल्यांदाच तुम्ही बनवत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण चार कांदे घेतलेले आहेत. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, त्याचप्रमाणे यामध्ये आपण कांदा जो होता चिरून घेतलेला तो यामध्ये टाकून घेतला. तर यामध्ये कांदा जो आहे भरपूर टाकायचा आहे, यामुळे झुणका जो आहे ना मोकळा सुटसुटीत होणार. तर हा कांदा आपल्याला साधारण दोन मिनिट गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये मिरची टाकायची आहे. तर मिरची यामध्ये तुम्ही जास्तही टाकू शकता किंवा कमी करू शकता. अर्धा चम्मच मीठ, एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. इथे मी साधारण दीड वाटी बेसनाचा वापर केलेला आहे. बहुतांश जणांना काय होतं की झुणका जमत नाहीत, मोकळा सुटसुटीत होत नाहीत, तर त्यासाठी या टिप्स नक्की लक्षात घ्या की जेव्हा आपण झुणका करतो त्यावेळी भरपूर कांदा टाका. बेसन जेव्हा टाकतो, बेसन पीठ जेव्हा टाकतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवा. व्यवस्थित यामध्ये आपल्याला बेस बेसन जे आहेत ना यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, झुणका मोकळा होणार. तर झुणका मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी एक महत्त्वाची टिप्स आहेत की यामध्ये कोमट पाण्याचा वापर करा आणि गरजेनुसारच पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका. म्हणजे एक आपल्याला वाफ काढून घ्यायची आहेत आणि नंतर यामध्ये जर पाण्याची गरज भासलीच तर नंतर यामध्ये थोडं कोमट पाणी परत टाका आणि व्यवस्थित आपल्याला साधारण दोन मिनिट वाफ काढून घ्यायची आहेत. म्हणजे बेसन जे आहेत ना, बेसन पीठ कच्चं राहणार नाहीत, कच्चं लागणार नाहीत. तर व्यवस्थित वाफ काढून घ्यायची साधारण दोन मिनिट. तोपर्यंत आपण ज्वारीचं पीठ मळायला घेऊयात. तर इथे आपण ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ जे आहे त्याची आपण भाकरी करणार आहोत. तर एकदम परफेक्ट तर नाही शंभर टक्के असंही म्हणायला हरकत नाही, पण जो माझा प्रयत्न होता तो मी केला भाकरीचं सर्वात सर्वप्रथम. तर यामध्ये आपण कोमट पाण्याचा वापर केलेला आहे आणि थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं, म्हणजे भाकरी रुचकर लागण्यासाठी. तर यामध्ये कोमट पाणी जे आहे गरजेनुसार टाकायचं, जास्तही टाकायचं नाहीत आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळण्याची जी प्रोसेस आहे ती जर व्यवस्थित केली तर भाकरी तुटणार नाहीत.
तर सर्वप्रथम आपल्याला ही ल बाब लक्षात घ्यायची आहे की जेव्हा आपण पीठ मळतो ना तेव्हा व्यवस्थित पीठ मळायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढी भाकर छान होणार, म्हणजेच भाकर तुटणार नाहीत. बघू शकता या पद्धतीने. पहिल्यांदाच भाकर करत असाल तर मग ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, भाकरी कशी बनवली आहे. तर आपण भाकरी मस्त सोप्या पद्धतीने थापून घेऊयात. तर इथे मी ताटाचा वापर करणार आहे. तर मस्त पीठ टाकून घ्यायचं आणि पीठ ताटाला पूर्ण लावून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण भाकर थापतो ना तेव्हा ताटाला चिकटणार नाहीत. आणि जेव्हा भाकरी थापतो तेव्हा पाण्याचा हात घ्यायचा आणि थापत जायचं भाकरी. बघू शकता मस्त पतली भाकरी होते. आणि अगदी जे नवीन शिकत असाल की आम्हाला भाकरी जमत नाही तर ही पद्धत वापरा, नक्कीच तुम्हाला भाकरी जमेल. तर बघू शकता या पद्धतीने मस्त पाण्याचा हात घ्यायचा आणि या पद्धतीने प्रेस करून थापून घ्यायचे आहेत आणि भाकरी तुटतसुद्धा नाहीत. बघू शकता. तर मस्त अशी भाकरी आपण पतली थापून घेतलेली आहे. अगदीच नवीन ज्यांना भाकरी जमत नसेल त्यांनी ही पद्धत नक्कीच वापरून बघा, नक्कीच तुम्हाला भाकरी जमतील. तर बघू शकता भाकरी आपली तयार आहेत. आता आपण भाजून घेऊयात. तर भाकरी भाजताना भाकरीच्या वरनं थोडं पाणी लावून घ्यायचं, पाण्याचा हात घेऊन घ्यायचा आहे. तर भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला ही साधारण दोन मिनिट भाकरी होऊ द्यायची आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि मस्त सराट्याच्या साहाय्याने पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायची, म्हणजे चिकटली असेल तर निघून जाणार आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. बघू शकता भाकरी म्हटलं की हाताला चटका लागणारच आहे. तर तुम्ही म्हणाल की हाताला चटकाच नाही लागला पाहिजे तर भाकर कशी होणार. तर गाणं पण आहेत, अरे संसार संसार जसा तावा ठेवला चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर तशीच काही अशी व्यथा आहेत की भाकर करताना चटका हाताला लागतोच, तेव्हाच आपल्याला भाकरी मिळते असंही म्हणायला हरकत नाही. इथे मी भाकरी मस्त भाजून घेतलेली आहेत मस्त अशी आणि झुणका देखील तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकलेली आणि मस्त झणझणीत असा zunka bhakri तयार आहेत. तर बघा मस्त मोकळा सुटसुटीत झुणका झालेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. तर ताटामध्ये मीठ वाळून घेतलेलं आहे. महाराष्ट्रीयन थाळी म्हटलं आणि ते जर झुणका भाकर म्हटलं की त्याबरोबर कांदा लागतोच. मिरची तर ठरलेलीच आहे, मिरचीशिवाय त्या भाकरीला आणि झुणक्याला चवच नाही. आणि मस्तपैकी कैरीचं लोणचं हे आपला ठरलेलाच बेत असतो की काही कोणतीही थाळी असो कैरीचं लोणचं हवंच.
तर मस्त आता आपण ठेचा, ठेचा म्हणजे महाराष्ट्रीयन थाळीची शान असंही म्हणायला हरकत नाही. कोणतीही थाळी असो महाराष्ट्रीयन, त्यामध्ये ठेचा असायलाच हवा, कारण त्या थाळीची चव देखील ठेच्यामुळेच वाढते. त्याचप्रमाणे यामध्ये मस्त ताक घेतलेलं आहे. ताक पूर्णतः ऑप्शनल आहे, तसंच मी ठेवलेलं. आणि मस्त आपली गरमागरम भाकरी. आणि आता आपण सर्व करून घेऊयात मोकळा सुटसुटीत असा झुणका. बघू शकता मस्त मोकळा झुणका झालेला आहे. या टिप्स फॉलो करा, अगदी तुम्हालाही झुणका परफेक्ट हंड्रेड पर्सेंट जमणार. बघा मस्त zunka bhakri, महाराष्ट्रीयन आपली झणझणीत अशी थाळी, त्याबरोबरच काकडी गाजर जे तुम्हाला सलाद करायचं असेल ते तुम्ही करू शकता. बघा मस्त असा झणझणीत बेत तयार झालेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राची ओळख झुणका भाकर सर्वांनाच आवडते, असं कोणीच नाही त्यांना झुणका भाकर आवडत नाही. आपली महाराष्ट्रीयन थाळी तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजची थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.